नवीन वर्षाच्या स्वागतासाठी साताऱ्यातील महाबळेश्वर पर्यटकांनी गजबजलंय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी maharashtra चं मिनी काश्मीर पर्यटकांनी गजबजून गेलंय. महाबळेश्वरच्या वेगवेगळ्या पॉइंटवर पर्यटकांनी गर्दी केली आहे. वेण्णा लेक इथं पर्यटक बोटिंगचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर घोडे सवारी, स्ट्रॉबेरीची मजा देखील पर्यटक लुटतायत. 31 डिसेंबरचे प्लॅन करून अनेक पर्यटक महाबळेश्वर यायला लागल्यामुळे ट्रॅफिक जामच्या समस्येला त्यांना सामोरं जावं लागतंय. महाबळेश्वरमधील पर्यटनाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
31च्या सेलिब्रेशनसाठी मोठ्या संख्येनं पर्यटक महाबळेश्वरमध्ये दाखल व्हायला लागलेत. ठाण्यावरून काही पर्यटक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुम्ही काय सांगाल, कसं वाटतं माहोल, काय वाटतं आता तुम्ही बोटिंग केली असेल, काय सांगाल याच्याबद्दल?
फार सुंदर वाटतं इथे, लहान मुलांसाठी खूपच चांगली गोष्ट आहे. पर्यटन स्थळ, खूप मजा आली, आम्ही भरपूर मजा केली आणि इथे खूप सेफ आहे आणि चांगली गोष्ट आहे आणि मुलं पण आमची खूप एन्जॉय करतात.
काय काय मजा केली तुम्ही, काय काय बघून आला?
आम्ही आता वर्णा लेक गेलो, म्हणजे आता आलो आणि ते झाल्यावर एक वॉटरफॉल मध्ये गेलो. ते झाल्यावर आम्ही प्रतापगडला जाणार आहे.
बर, काय काय खाल्लं, काय स्ट्रॉबेरी वगैरे खाल्ली का नाही?
हो, खाल्ली.
हा, मग काय आणि आईस्क्रीम, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम वगैरे काय?
हो, खाल्ली.
मजा आली?
हो.
तुम्ही काय सांगाल ह्या वातावरणाचा किंवा क्लायमेट बद्दल काय सांगाल?
वातावरण खूपच गार आहे एकदम, म्हणजे ऍज mumbai च्या प्रमाणे इकडे जरा म्हणजे जरा बरं वाटतं आपल्याला, थंड वाटतं आणि आम्ही खूप मज्जा केली.
एकूणच पर्यटक 31चं प्लॅनिंग करून या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच इथं येत आहेत, मजा करतायत. स्ट्रॉबेरी असेल, त्याचबरोबर इथले पर्यटन पॉइंट्स असतील, याची मनमुराद आनंद घेताना पर्यटक आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. तुषार तपासे, Zee 24 तास, महाबळेश्वर, सातारा.